MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
काय प्रकरण आहे काय?
ऋषिराजला किडनॅपिंग करणं आणि त्याच्याकडनं 10 कोटीची खंडणी मागणं याच्यामध्ये सगळं काही येत आहे. आणि ते पण कधी की विधानसभेची निवडणूक तोंडावर आलेली असताना आम्हाला आमच्या कुटुंबांना बदनाम करायचं, कारण मी उमेदवार आहे आणि असं तर अशोक पवार पडू शकत नाही, म्हणून असं काही षडयंत्र रचून पाडू शकतो का, हीच विचारधारा त्यातनं दिसते.
तुमचा आरोप कोणावरती, कोणामुळे झालाय, कोणी केलं, काय वाटतं?
मी आज नाव कोणाचं घेत नाही, कारण ते शोधायचं काम पोलीस खातं करेल.
तुम्ही जे म्हणता की विधानसभेच्या अनुषंगाने हा संपूर्ण प्रकार केला जातोय, मग आता थेट आरोप तुमचा कोणावर?
100% विधानसभेच्या अनुषंगाने झालाय, पण जोपर्यंत ते नाव पोलीस खातं बाहेर काढत नाही, कारण आरोपी पकडलेले, आरोपीकडनं आज ना उद्या पोलीस खातं नाव काढतील, त्याचे CDR तपासल्यावरती लगेच लक्षात येतं की हा रोज कोणाच्या संपर्कात आहे, ह्याच्या दारात गाडी कोणाची येत होती, याच्याकडे कार्यकर्ते कोण येत होते, ते तपासले की सगळं तपासलं.
समोरच्या विरोधी उमेदवाराकडनं सुद्धा म्हटलं गेलं की ही घटना निंदनीय आहे आणि या प्रकरणाची पारदर्शकपणे चौकशी व्हावी, याकडे कसं बघता?
आपण निश्चितपणे पारदर्शकपणे त्याची चौकशी झाली पाहिजे, त्यात काय वाद नाही. पण लोकशाहीमध्ये आज अशा घटना घडतात हे अत्यंत दुर्दैवी आणि निंदनीय आहे. त्यामुळं आज मला आमदार व्हायचे म्हणून मी कुठल्याही थराला जात असेल तर ते अत्यंत गैर आहे.
हा संपूर्ण जो प्रकार आहे तो राजकीय याच्यातून झालेला वाटतो का तुम्हाला? आणि जर झाला असेल तर तो कोणी केला असं तुमचा संशय आहे एकंदरीत?
नाही, आज संशय घेऊन उपयोग नाही कोणावर. ते काम पोलीस खात्याचं आहे, त्यांनी ते शोधावं की याच्या मागं कोण आहे, सूत्रधार खरा याच्यातला शोधणं गरजेचं आहे, कोण सूत्रधार आहे ते आज गृह खात्यानं शोधावं.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.